काय करतोय असं नाही का?
ऐका ना, आपल्याला मुद्द्याचा विषय मांडू आपण. ऐका. आपण सगळं इथं सगळं आपण कशासाठी आलोय? महात्मा फुलेंच्या नावाची तिथं विटंबना झाली.
हा.
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. बरं का साहेब, आम्ही फक्त बघ तिथं झेंडा लावलाय त्याच्याबद्दल कोणाचं दुमत नाही. ऐका, जसं मीटिंग मध्ये ठरलं होतं वर झेंडा लावायचा, खाली महात्मा फुले नाव द्यायचं, ह्याला आज बी सगळी ठाम आहे, त्यात कोणाचा बदल होणार नाही. बरोबर आहे. पण मी गावचा सरपंच या नात्याने सांगते, आता तिथं कोणाचा बदल होणार नाही, काही नाही, जे ठरले ठरले. परंतु तिथं आज पाठी लावली, समाजकंटकांनी लोकांनी येऊन तिथे ती पाठी तोडली, त्यामुळे इथं सगळ्या आमच्या समाजाला तुम्ही तात्काळ अटक करा, म्हणजे आमचा सगळा दोष कमी होईल. नंतर काय होईल ते नंतर होईल. पण झेंड्याला कोणाचा विरोध नाही, पाठी लावायला कोणाचा विरोध नाही, फक्त ही काही समाजकंटक आहे साहेब, जी समाजकंटक आहेत, जी ह्या कलश निर्माण करतात त्यांना तुम्ही तात्काळ अटक करा, म्हणजे वातावरण सगळं शांत होऊन जाईल.
जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत एकाने इथं हलायचं नाही.
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आमचा पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन आहे त्याच्याबद्दल आमचं काय तक्रार नाही, फक्त पोलीस प्रशासन तुमचे तत्व तुम्ही पाळा, समाजकंटकांना अटक करा, म्हणजे आमचा विषय काहीच राहिला नाही.
हा बस आमचं
जे झाले ते झाले, जे ठरलंय ते ठरलंय.
अटक झाल्याशिवाय उठणार नाही साहेब.
हा
जोपर्यंत समाज कंटकाला अटक होत नाही तोपर्यंत एकाने इथं हलायचं नाही.
आम्ही झेंडा पाडतो.
हा.
म्हणून म्हणून काहीतरी म्हणूनच उठतो.
काय माणूस आहे राव, काय बोलतोय, काय बोलतोय? लावा, सगळ्यांचा त्या झेंड्याला पाठिंबा आहे, लावा, कुणाचा विरोध नाही झेंड्याला, कुणाचा नाही.
हो, नाही, आता दुपारी दुपारी सगळं एकमताने झालंय, पी I साहेबांनी पण सांगितलं आणि ठीक आहे, काही समाजकंटक असतील त्यांनी हे चुकीचं काम केलं.
जे या
जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
त्याला पोलीस प्रशासनाने त्याला त्याच्या त्याची जागा दाखवली पाहिजे.
अशी कुठं
प्रशासनानं हाणलं तरी प्रशासन म्हणतं हाणलं नाही.
निवेदन द्या.
त्यांना अटक करा आधी.
नाही, ते आता
शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, तुम्हाला मी बोललो होतो, तुम्ही मला दम दिला सकाळी.
दुपारी दुपारी
हा.
सगळी कारवाई होईल.
आम्ही सांगू सुद्धा तुम्ही असं हाणलं ते पण करता.
नाही, होईल आता सगळे.
तुम्ही दाखवून
काय चाललंय हा
वारंवार झालं.
सरपंच बरोबर आम्ही म्हणायचे लय पाणी लावायची गरज नाही, फक्त आरोपी आरोपींना अटक झाल्याशिवाय आम्ही हलणार नाही. नाही नाही, आरोपी आरोपींना अटक झाल्याशिवाय इथून उठायचं नाही, बरोबर आहे ना? हा, सहकार्य केलंय, सहकार्य केलेलं आहे, तुमच्या शब्दाच्या पुढे नाही आम्ही.
आणा.
तुम्हाला सहकार्य केलं म्हणून तुमच्या सहकार्यामुळे तिथं बघ्याची भूमिका घेतली आणि तिथे व्हिडिओ नाही काढले, तुमचे माणसं व्हिडिओ काढतात, न्याय मागायला काय धंदा आहे?
काय खाली थोडं वेळ लावलं बाकी हा? इतकी विटंबना, महामानवांची एवढी विटंबना म्हणलं तुम्हाला सारख्यांचं काय त्यांच्या समोर वागणं कठीण झालंय.
इथं आता शंभर दोनशे इथं, अजून पण काय होऊ शकत.
मागच्याच वेळेस म्हणले एक एक हा एक मिनिट, मागच्या वेळेस म्हणले होते गाडीनी.